21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याशी संलग्न विवेकानंद नर्सिंग होमच्या कर्मचाऱ्यांनी 3 मार्च 2025 पासून विवेकानंद नर्सिंग होमच्या गेटसमोर विविध मागण्यांसाठी काम बंद ठेवून धरणे आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये शेकडो कामगार सहभागी झालेत. विवेकानंद नर्सिंग होममधील शिक्षकेतर कर्मचारी पदोन्नती, महागाई भत्ता आणि पगारवाढीसाठी धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर प्राधिकृत अधिकारी गणेश पुरी, देविदास घोडेचोर, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या उपस्थितीत मागण्यांसंदर्भात बैठक घेण्यात आली. मात्र या बैठकीत मागण्यांचा विचार करण्यासाठी आणि आमच्यावरील अन्याय दूर करण्यासाठी वेळ मागितली होती. मात्र अद्यापर्यंत या मागण्या मान्य न झाल्यामुळे हे आंदोलन सुरू केलं गेलंय. विवेकानंद नर्सिंग होमच्या प्राचार्यांनी काही मर्जीतील कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर नेमणुका करून पदोन्नती आणि पगारवाढ केली असून त्याचप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा पदोन्नती आणि पगारवाढ द्यावी, झालेला अन्याय आणि भेदभाव दूर करावा अशी मागणी आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आम्ही आज दिनांक 3/3/25 रोजी सर्व आयुर्वेद महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय व नर्सिंग महाविद्यालयातील कर्मचारी धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. आमच्या काही मागण्या होत्या का आम्हाला नियमानुसार महागाई भत्ता दिला जात नाही. शासनाचा महागाई भत्ता हा 239% असताना आम्हाला फक्त 52% दिला जातो. दुसरी गोष्ट, आम्हाला कुठलीही पदोन्नती दिली नाही, परंतु मर्जीतील काही कर्मचाऱ्यांना मात्र भरघोस पगारवाढ करून पाहिजे त्या पद्धतीची पदोन्नती दिलेली आहे. त्यामुळे आमचे काम बंद आंदोलन हे आम्ही ठरवलेले होते. तसेच मजूर हाजरीच्या लोकांना किमान वेतन सुद्धा दिले जात नाही व नियमानुसार त्यांना 3 वर्षानंतर कायम करायचे होते, तर त्यांना 12 ते 14 वर्ष होऊनही त्या कामगारांना बिचाऱ्यांना कायम केलेले नाही. त्यांच्यानंतर घेतलेल्या काही लोकांना संस्थेकडे ऑर्डर देऊन मोठी पगारवाढ दिलेली आहे. त्यामुळे सर्व कामगारांना नाराजी पत्करून या आम्ही आंदोलनात बसलेलो आहोत. मागील 21 दिवसाचा पगार आमचा अनधिकृतपणे यांनी संस्थेने पेंडिंग ठेवलेला आहे. पूर्ण रकमेचा पगाराचा फंड भरलेला असून पगार मात्र 21 दिवसाचा यांनी पेंडिंग ठेवून उरलेली पगार आमचे केलेले आहेत. त्या 21 दिवसाचा पगाराचं यांनी काय केलं त्याचा खुलासा आम्हाला करावा.
एक 10 ते 12 दिवसापूर्वी प्रशासनाधिकारी श्री पुरी साहेब यांची चर्चा झाली होती. त्यांनी आम्हाला थोडा वेळ मागितला होता 8 दिवसाचा. त्यानुसार आम्ही 10 ते 12 दिवस त्यांना वेळ दिला. त्यांनी ते आमच्या मागण्याचा कुठेही विचार केला नसल्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव मजबुरीत काम बंद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
या निवेदनावर सुदाम भागवत, प्रमोद साळुंके, अशोक उगले, दत्तात्रय म्हसे, बाबासाहेब तांबे, संतोष दुसिंग, योगेश जाधव, ललित डवले, विठ्ठल देवरे, कैलास कदम, दुर्गा गाडे, नवनाथ तारडे, विजया भांगरे, कल्पना वाघमारे, अशोक भागवत, गोविंद पठारे, समीर शेख, रोहिणी सरोदे, बापू बलमे, छाया भिंगारे, सुरेखा म्हस्के, मीना नवारी, लता म्हस्के, मीना मंचरे, अल्ताप इनामदार, अनिल कदम, सीताराम गाढे, पोपट तांबे यांसह शेकडो कर्मचाऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.